नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 मार्च सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या काळात राज्यात हवामानात कोणता बदल अपेक्षित आहे, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस बेळगाव, सांगली आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये पाहायला मिळाला. सांगली शहरात 16 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. बाकी इतर ठिकाणी राज्यात हवामान कोरडं होतं. सध्याचे जर आपण पाहिलं की काल दिवसाचं तापमान सर्वाधिक अकोलामध्ये 42 अंश सेल्सिअस, अमरावती 40.4, यवतमाळ 40.4, चंद्रपूर 41.2, बीड 40.1, जळगाव 40.4, नंदुरबार 40.3. म्हणजे हे जे आपण शहरे सांगितले त्या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक, नागपूर 40, वर्धा 40 अंश सेल्सिअस, तसेच इकडे परभणीकडे 40 अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मग राज्यात तापमान वाढ होते, पण इकडे कोल्हापूर सांगली इकडे पावसामुळे आर्द्रता होती, मात्र तापमान थोडंसं नियंत्रित राहिलं. त्यानंतर सध्या जर पाहिलं तर जो काही कमदाचा पट्टा तो आता विरून जात आहे आणि पश्चिमेकडून वेगवान वारे अरबी समुद्रातून सायंकाळनंतर मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पाहायला मिळत आहेत. तसेच उत्तरेकडे सुद्धा अकोला, अमरावतीच्या आसपासही सायंकाळनंतर जोरदार वारे उत्तरेकडून येण्याची शक्यता आहे. परिणामी सध्या काही अंशी ढगाळ वातावरण राज्यात आहे, जे की सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये दिसतंय, पण विशेष पावसाचा अंदाज नाही. इकडे जालना, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेडकडे सुद्धा ढगाळ हवामान दिसतंय, पण याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. आज रात्री पाऊस नाही आणि उद्या सुद्धा राज्यात पावसाची शक्यता दिसत नाही. मात्र 29 तारखेनंतर पुन्हा एकदा राज्याच्या दक्षिण भागातून मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय होईल. 29, 30, 31 होस तर हा पाऊस मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांमध्ये अजून पुढे सरकेल आणि त्यानंतर एप्रिलच्या सुरुवातीला हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्याही काही भागांपर्यंत पसरण्याची शक्यता दिसते. त्याचे येणाऱ्या दिवसात आपण अपडेट्स देऊच, पण सध्या 29 तारखेपासून पुन्हा पावसाची पुनरागमन होण्याचा अंदाज आहे दक्षिणेकडील भागात. हवामान विभागाने मात्र उद्याच पावसाची शक्यता वर्तवली. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज दिला आहे, पण धोक्याचा इशारा नाही. मात्र तिथून पुढे 29 तारखेला हवामान विभागाने कोल्हापूर, सांगलीकडे धोक्याचे इशारे म्हणजे पावसाचे इशारे देण्यात दिलेले आहेत. त्याचे डिटेल अपडेट्स आपण येत्या दिवसात तुम्हाला अजून दररोज कळवत जाऊच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तापमान जर पाहिलं तर या ठिकाणी ब्रह्मपुरी 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान जाईल, गडचिरोली 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान जाण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडाराचा भाग आहे, अकोला, अमरावती आणि यवतमाळ भाग आहे, या ठिकाणी 40 अंश सेल्सिअसहून 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअसच्या जवळपास पोहोचेल. सोलापूर शहरामध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक राहील. तर सोलापूरचे राहिलेले भाग पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकचे काही भाग या ठिकाणी तापमान हे साधारणतः 39 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. तर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर हे शहरांमध्ये तापमान साधारणतः 36 ते काही ठिकाणी 38 39 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तापमान 32 ते 34, किनाऱ्यापासून दूर असलेल्या भागामध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. मागे सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.